यानंतरची बातमी आहे संभाजीनगरातून. संभाजीनगरात एक सैराट घटना घडली आहे. प्रेमात पडलेल्या अल्पवयीन चुलत बहिणीचं चुलत भावानंच हत्या केली. धक्कादायक म्हणजे त्यानं बहिणीला थेट 500 फूट उंच डोंगर कड्यावरून ढकलून दिलं. खोट्या प्रतिष्ठेपायी भावानं बहिणीच्या आणि स्वतःच्याही आयुष्याची कशी राख रांगोळी केली पाहूया.
प्रेमाची शिक्षा म्हणून बहिणीचा डोंगरावरून कडेलोट. अल्पवयीन मुलीची भावाकडनं हत्या. खोट्या प्रतिष्ठेसाठी भाऊ झाला सैराट. डोंगरावरनं पळत येणारा हा निर्दयी भाऊ पहा. याच भावानं खोट्या प्रतिष्ठेपायी आपल्या सख्ख्या बहिणीला डोंगरावरनं खाली ढकलून दिलंय. 17 वर्षांची अल्पवयीन तरुणी, जालन्यातल्या शहागडला राहणारी, तिच्याच गावातल्या एका मुलासोबत तिचं प्रेम जडलं. घरच्यांना कुणकुण लागल्यावर कुटुंबियांनी विरोध केला. मात्र मुलीनं थेट कुटुंबियांच्या विरोधात पोलिसात अर्ज दिला आणि घरातनं निघून गेली. अखेर मुलीला समजावून घरी परत आणलं आणि तिला काकांकडे ठेवलं. मात्र इथंच घात झाला. तिचा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला चुलत भाऊ ऋषिकेश शेरकरनं तिला समजावण्याचा बहाणा करत खवड्या डोंगरावर नेलं. समजावूनही चुलत बहिणीनं ऐकलं नाही तेव्हा ऋषिकेशनं तिला थेट 500 फूट डोंगरावरनं खाली फेकून दिलं. यातच त्या मुलीचा मृत्यू झालाय.
MIDC Waluj police स्टेशनच्या हद्दीमध्ये खवड्या डोंगर नावाचा एक डोंगर आहे, त्याच्या कपारीवरतून तिला वर नेऊन दरीमध्ये ढकलून दिले. तिला घरून विश्वासात घेऊन आणले आणि तिचा खून केला.
महत्वाचं म्हणजे चुलत बहिणीला डोंगर कड्यावरनं ढकलून परत येतानाचा व्हिडिओ क्रिकेट मॅचच्या एका कॅमेऱ्यात कैद झाला होता. यात शांतपणे ऋषिकेश खाली येताना दिसत होता. म्हणजेच त्यानं हे सगळं ठरवून केलेलं होतं.
होण्यासाठी, परंतु ती त्यास ऐकण्यास तयार नव्हती आणि मुलगा दुसऱ्या जातीतला असल्यामुळे ऋषिकेशला त्याचा राग येत होता. त्याच्यामुळे तो त्या मुलासोबत बोलायचं आहे असं ती वारंवार त्याच्याकडे हट्ट धरत होती. मग तिला बोलण्यासाठी तो इकडे खवड्या डोंगर इथे घेऊन आला आणि ती ऐकण्यास तयार नाहीये असं पाहून त्यांनी तिचा खून केला दरीत ढकलून.
25 वर्षांच्या ऋषिकेश शेरकरला आता पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्यावर याआधीही खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल आहे. पण प्रेमात पडलेल्या अल्पवयीन बहिणीला समंजसपणे समजावून तिला चुकीचं पाऊल उचलण्यापासून रोखण्याऐवजी घराच्या खोट्या इभ्रतीपायी बहिणीलाच डोंगरकड्यावरून ढकलून देऊन ऋषिकेशनं घराची इज्जत कितपत वाचवली अशी चर्चा आता पंचक्रोशीत सुरू आहे. विशाल करोडे, Zee 24 तास, संभाजीनगर.